हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान, मस्त आणि मजेत असाल. मी वर्षा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Varsha's Vlog. तर आजचा व्लॉग आहे भाऊबीजचा व्लॉग. आणि सकाळी सकाळी बघा, गावाकडची पहाट म्हटली म्हणजे ना, तर गावाकडची सकाळी खूप छान सुंदर होते. तर आज सकाळी भाऊबीजच्या दिवशी हे वासुदेव बाबा आले होते आमच्याकडे आणि ह्या सगळ्या ज्या बायका होत्या ना, त्या सगळ्या पप्पा आणि रामश्यामला ओवाळायला आल्या होत्या. तर हे सगळ्या आदिवासी समाजाच्या बायका आहेत. तर त्या दरवर्षी न चुकता भाऊबीज आणि रक्षाबंधनला आमच्याकडे ओवाळायला येतात आणि सगळ्यांना भाऊबीज म्हणून किंवा रक्षाबंधनची भेट म्हणून मम्मी साड्या वगैरे, पैसे असं भरपूर देत असते, फराळ वगैरे दिवाळीच्या वेळेस देत असते. तर बघा आता हे आलेले होते बाबा आणि यांचं भजन ऐका तुम्ही.
साहेबराव उत्तम बाबा तुम्ही कोण?
निकम.
मुलगा
साहेबराव निकम बाबांच्या नावाने
ये गुलाबराव, इसका नाम गुलाबराव का मिले.
नाचून केले गाणे. सारा निकमाबांच्या नावाला भागवताच्या नातून केले गाणे. हरिओम विठ्ठला. चला पंढरीला जाऊ, विठ्ठल माऊलीला डोळे भरून पाहू, कसा उभा राहिला विटेवर, कसा उभा राहिला. चंदनाचा टिळा माते शोभेला, चंदनाचा टिळा माते शोभेला, कसा उभा राहिला विटेवर, कसा उभा राहिला.
जाओ तो दुकान पे जा म्हणा सर, फिफ्टी मध्ये पचास पचास की मध्ये आणि तो
चंदनाचा माते वाले.
कोणी का मरवय का तो घर नाही या बाहेर नाही आपलं राम ना.
काम नाही तो तुम्ही
हा, कोणी घाबरायला आलो?
उधार नाही.
हा.
अय, त्याला बाजार दे रे तुला, बाजार दे त्याला. वाज वाज हा, वाज.
त्यांमुळे चांगली वेळ लाईन लावून तरी तो तुम्ही आता
वाज. केव्हा आले?
श्याम.
ते वाजवत होते
केव्हा आले?
काल. माझी वाच वाच
मजा नाही बघ, असं वाज, असं वाज नाही बघ. वाज, वाज, वाज.
करते ना कर. अजून ते ते डोल वाज, त्या बाबांचं वाज.
चला, मला गाव द्या ना भाऊ, तिथं वाजायचे ना.
जोरात वाज वीर, जोरात
तू बाहेर आलो नाही, मी सगळे घेऊन जा इथं ना रात बसलो मामा हे काय घेऊन आलं दादा?
हा, जोरात वाजा व्हिडिओ.
जोरात जोरात जोरात, एकदम जोरात वाज.
ते बघ, उद्या- म्हणू वाज वा- दा- ते तिथे वाज.
हा मोठा.
दीदी नाही दोन्ही.
हा. चल भाऊ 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 अन्न मला दे. हा, भाऊ.
अय, ते देऊन जा त्याच्या
तर सकाळी सकाळी ना दिवाळीच्या दिवसांमध्ये गावाकडे खूप सारे लोक दिवाळी मागण्यासाठी घरी येत असतात आणि आमच्याकडे तर हक्काने न चुकता सगळेजण येतात आणि त्यांना ना सगळ्यांना छान अशी दिवाळी दिली जाते, फराळ दिला जातो मस्त. त्यानंतर मग बँडवाले वगैरे आले होते. त्यानंतर आता बघा इथे आरू विरूचं आणि युवांशचं गाड्यांचं औक्षण कर आईला असं म्हणत होते ते. तर मग आई पण ते जसं सांगतात तसं खेळते त्यांच्यासोबत. तर बघा इथे ज्या दोन गाड्या होत्या युवांशच्या, तर त्यांचं औक्षण करणं चालू आहे आणि त्यानंतर आहे ना मग त्यांचं असं टाइमपास खेळणं चालू आहे.
आई त्याची टोपी मागे कर थोडीशी.
हा, हा. पैसे बघ, गाडीची पूजा हा, गाडीची पूजा करते.
अगं
तुझी बुलेट आहे का? हा, याला टोपी घाल. हा, थांब ना, त्याला राहू द्या, असं राहू द्या ना, मागे राहू द्या.
काय नाही, इतकं कुठे कुठे नाही लावायची, ते फक्त ओठांना लावतात बिंब. आणि
हे आरू चांगले रन केले का रे?
झालं का? चला निघा मग.
आपण
बोला बोला.
दोनशे पन्नास फक्त बोटांना लावतात, बोटांना लावलं का? आबासाहेब बघ, मांडी बघ, मांडी बघ, आबासाहेब कशी मांडी बघ.
आबा टोपी डोक्यात घालायची.
मग ते पण कपडे बदलताय ना तुझे ब्रदर्स, असं काय काय कशाजवळ बस, त्याच्याजवळ उभी राहा.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
आणि त्याला ओ- हे बघ मावशी कशी
हळद लावा आम्हाला.
अरे इथे उभा राहा.
वीरू इकडे बघ माझ्याकडे. इवान जय बाप्पा. हा, आज तुला काय गिफ्ट देणार आहे तू? पाच हजार का दहा हजार?
तर काय? तुला आयशॅडो दिला
अय, युवांश बस रे, आरू वीरू दादा ओवाळतोय तुला.
इवान तुला वीरू वाढतोय बैस.
सकाळी सकाळी सगळे गडबड गोंधळ झाले, दिवसभर व्लॉग शूट केला नाही. त्यानंतर मग आम्ही संध्याकाळी दरवर्षी दरवर्षी आम्ही संध्याकाळीच भाऊबीज सेलिब्रेट करतो. तर बघा रेअरली कधीतरी मग आमची सकाळी होते. तर इथे भाऊबीज सेलिब्रेशन चालू आहे. तर सर्वात आधी कारवी आणि विरांशचं भाऊबीज सेलिब्रेशन चालू आहे. तर बघा तुम्ही त्यांची गंमत. तर मोठ्या मुश्किलीने ना पटकन त्यांना दोघांना रेडी केलं आणि त्यांना औक्षण करायला सांगितलं. तर आरू विरूचं काही टेन्शन नाही रेडी व्हायचं, पण कारवी बिलकुल ऐकत नाही रेडी होण्यासाठी. तर मग तिला रेडी केलं आणि बघा आता छान असं मस्त इथे चालू आहे त्यांचं भाऊबीज.
कडे बघ, हा लाव.
मामाकडे बघ.
हा, मामाकडे हा. लाव परत लाव.
इकडे इकडे बघ.
नीट.
बघ ना, इकडे बघ ना.
हा, झालं.
भाऊ बहीण टाकायला लागायला शेतमध्ये ना.
हा, टिळा लाव परत.
गोड गोड का वाटते?
लाव.
तसे ना.
त्याच्याकडे बघून लाव हा. नीट लाव.
खरं भाऊबीज.
इकडे बघ वीरू.
सरक म्हणा आंटी एक मिनिट.
अह, बस तांदूळ टाक, तांदूळ. हा. हळू हळू बस. हा, हा, हा. आता या दादाकडे बघ. मी हात सोडते. नीट पॅक पकड आता, हात पॅक पकड. हा. वीरू, तू पण इकडे बघ.
आणि इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ कारवी, इकडे बघ.
वीरू, तू पण इकडे बघ. काय, तू इकडे बघ. हा, बस बस बस. हा, इकडे बघ असे. हा.
आई ये लावते का मला?
ओहो ओहो, नको, भरपूर इथं थांब, तिचं उद्या आमच्या वेळेस लावून दे.
आरू, तू मामाकडे बघ, त्या विरू त्या मामाकडे बघायचं.
चल आरू, तू पण पाय पड वीरू तिथे. पाय. अगं बाई.
जेवाय बापू चालू दोघींची भारी दिली.
अरे दोघी जण असा. अहो.
तर इथे आता आरू आरुदादाचं छान असं मस्त भाऊबीज सुरू आहे. तर सगळ्यात आधीचा नंबर होता विरांशचा. तर ऑलरेडी कारवीचं आहे ना दोन भावांना ओवाळून झालेलं होतं. तर सकाळीच कविशला जायचं होतं मामाच्या गावाला, म्हणून सकाळी सकाळी पहाटेच त्याला ओवाळून घेतलं. तर दादाने सुद्धा आम्हाला सकाळीच ओवाळायला लावलं, कारण त्याला वहिनीला पण सोडायचं होतं आणि आज शिर्डीला सुद्धा जायचं होतं त्याला. त्यामुळे त्याने आम्ही अगदी झोपेत होतो तेव्हाच आम्हाला औक्षण करायला सांगितलं, कारण तो आज येणार नव्हता. तर तो म्हणे की आजच ओवाळून घ्या, आताच ओवाळून घ्या मला. तर मग आम्ही तसंच उठलो आणि मग औक्षण करून घेतलं त्याचं. त्याच्यानंतर मग आहे ना कविशचं तर कारवीने करूनच घेतलं होतं, काल रात्रीच केलं होतं त्याने, कारण कविश सकाळीच जाणार होता, त्याच्यामुळे आम्ही आल्या आल्याच तिने औक्षण वगैरे केलं. तर त्यानंतर मग इथे आता आमची भाऊबीज सुरू झाली. तर आमची भाऊबीजमध्ये आम्ही दादाला आधीच सकाळी ओवाळलं ते तुम्हाला मी सांगितलंच. आणि आता सोनू वगैरे आला आणि आमच्याकडे ना सहा भाऊ आणि चार बहिणी मिळून भरपूर मोठं असं आमचं प्रत्येक फंक्शन सेलिब्रेट होतं, रक्षाबंधन असो किंवा भाऊबीज असो. तर मस्तपैकी आता बघा सगळे नंबर वाईज बसतात. तर आता दादा नाही म्हणून सोनल बसलेला आहे. तर सोनल नंतर राम, श्याम, नंतर राज, असं नंतर भूषो असला तर तो, तर अशा सगळे नंबर वाईज बसतात आणि सगळ्या बहिणी नंबर वाईज ओवाळतात. असं आमच्याकडे असा एकदम ठरलेला क्रम येतो. तर त्या पद्धतीनेच औक्षण होतं. तर आता सकाळी दादाचं झालं, आता सोनू आला होता, त्याचं गोडाऊन वगैरेचं काम होते. तर मग त्याचा फोन आला होता की मी रात्रीच येतो म्हणून, मग आता इकडे जेवायला पण आणि भाऊबीजसाठी पण तो आलेला होता. तर मग इथे आमचं छान असं औक्षण चालू आहे आणि औक्षण करताना आमची गंमत जम्मत खूप असते, खूप हसतो आम्ही, एकमेकांची मजा घेतो, तर खूप मजा येते त्याच्यामुळे. आणि इथे छान असं सागर संगीत मस्त औक्षण चालू आहे, तर खूप छान वाटतं. आणि इथे आम्ही सगळ्या वहिन्यांना मिस करतोय. तर वहिन्या पण जर राहतात ना आमच्याकडे तर मग आणखीन जास्त मज्जा येते. तर अशा पद्धतीने आमची मस्त भाऊबीज सेलिब्रेट झालेली होती. आणि इथे फोटोशूटला सुद्धा आम्ही ना एका मुलाला बोलवलं होतं गावातल्या, तर तो खूप छान असं मस्त फोटो शूट करतो. तर ना त्याला म्हटलं चल तू पण येऊन जा, कारण त्याने लक्ष्मीपूजनचे किंवा मग श्यामचे जे काही व्हिडिओज असतात ना तर तो छान असं मस्त बनवतो. तर म्हणून मग त्याला बोलवून घेतलं होतं. आणि आरवीचं सुद्धा त्याने छान असं शूट केलेलं आहे, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर इथे छान अशी आमची भाऊबीज झाली. त्यानंतर मग माझ्यानंतर सगळ्या बहिणींनी सोनाला ओवाळून घेतलं. तर अशा पद्धतीने छान मस्त भाऊबीज सेलिब्रेशन झालेली. तुमची कशी झाली भाऊबीज सेलिब्रेशन नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा नक्की, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि
अहो, ते आम्हाला
आमच्याकडे भाऊबीज सेलिब्रेशन चालू आहे. सगळ्यांनी छान छान रेडी झालेले आहेत. आमच्या आंटी आलेले आहे
आणि आमच्या अण्णा घंटी वाजवत आहे.
हा फोटो काढ भाऊ. ए, इकडे बघ.
आणि आमचे आरुदा विरुदादा आणि कारू दिदी राईड करताय, बुलेट राईड.
नको वाकडं होते, नको ना.
आणि आमचे रामदादा लाईव्ह कॉमेंट्री चालू आहे. वैभव दादा फोटोशूट करताय.
माझ्या बी ट्रॅक्टरची
दोन मिनिटं दाखवतो, चालू आहे ना. आमची सीमा मावशी, आमची सीमा मावशी निरीक्षण करते.
नाही रे, आंटी समजायला लागलं.
आंटी नंबर वरून गेले, कॉल फोन आलेला आहे.
डायरेक्ट टच व्हायच्या.
आणि मग हा.
तुझं झालं?
कमी पैसे देतो, जास्त टेन्शन नको घेऊ.
अय, ती कारवील नीट बसवून दे ग, पडून द्यायची.
लगेच निघू आपण हा?
जेवण.
जेवण करून झोप लागते का मला?
हा, आम्हाला.
सकाळचं
आणायला लागेल मग असं. बरोबर आहे, तसंच राहतं ना बाई.
माल बी जल्दी उठ ना.
मग येत आहे बरोबर.
खाऊन घेशील ना तू?
चल छकुली.
चकुली.
नाही तर.
काय तमाशा बाप.
सोनल, तू येतोय मध्ये.
आणि चकली तू पण येते.
येतोय मध्ये.
चला, बसायला जागा नाही. आता तिथं बसशील तर अजून येशील.
समोर येतच तुम्ही.
जाऊ दे आता, मला लाकडावरती चांगलं वाटतंय.
कुठे आज दुकानावर होता का?
सोयाबीन भरायला जायला होतो, ऊन तावले, दिनभर बघा, ते काढ. काहीच नाही. एक अन्नाला काय पाणीवर.
हा, एक फोटो तेवढी व्हिडिओ आहे. सुरसुऱ्या उडवताना व्हिडिओ आहे बस. ते बघा.
तुम्ही
जाओ पीछे जाओ तू.
पीछे जाओ, इधर ऍक्सिडेंट होता है.
चल गं दीदी, आवड. चकली तू राहिली ना? त्याला ओवाळलं.
चला, झालं का?
राजला माशी काय करते राजला ओवाळायला?
पप्पांना ओवाळणार ग.
चकली पैसे दे. काम ना गो, पप्पा मग बोलव ना.
मोदी ना त्याने बँकेत मोठा आहे, तुला काय माहिती, आंध्रात एक नंबर अकाउंट.
चल चल, ये गं पटकन ये.
काय काय कोणाचे पैसे?
राम सरच बिचारायची काय मजा घेऊन राहिला.
ए पर व्हिडिओ किती घेतो तू यांच्याकडनं? बरं व्हिडिओ काढता यार तू यांचे.
सगळ्यांचे का पैसे घेजो?
नाही हो.
रामकडनं घ्यायचं.
हा चालेल म्हणा पाहिजे.
किंग ओ किंग.
फोटो काढ.
ओय, बाय भाऊ मारी किंग येतो.
थोडी जवळ हो ना, असं आहे का?
नियम.
आयडी आयडी हा असं.
चपलीन किती आवडली.
चला झालं का?
बरं, काय एक मिनिट.
इच्छा आहे का तुमची? काही इच्छा आहे का?
ऐ, राजनवर देव वाटतोय बाय.
ओ सर, पटकन ये. नाही का?
वीस रुपये पाहिजे का?
नाही, ठेवून घे बाळा आता.
आज ती एक
मला पण त्या दिवशी सांगितलं, फोन आला चालू, तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
ती एक बाई उनी आज चाप दो म्हणे, चाप मध्ये चाप चिना नाही बैल.
काय बोलतो, ब्लॉक करून दे ते आंटीकडनं जास्त वेळ लागतो.
ए भाऊ.
विचारण.
काय झालं?
फोन आला.
मॅडम करते. मॅडम काय करताय? माझ्याकडे बघ.
Same here.
आता आहे ना आम्ही पप्पांना सुद्धा औक्षणासाठी बसवलं, तर आमच्या पप्पांना रेडीच होत नाही औक्षण करण्यासाठी. तर पप्पा म्हणतात जाऊ द्या, मला नाही करायचं असं. पण मग अ, दिवे ओवाळायचे असतात तर इडापिडा जाते म्हणून मग आम्ही पप्पांना एकदम फोर्स करून सगळ्यांनी बसवलं आणि बळजबरीत बसले. तर त्यांना ह्या गोष्टी काही जास्त आवडत नाही. तर अ, पण म्हटलं चला अ, तुमच्या बहिणी नाही तर मग आम्ही ओवाळून घेतो. तर बहिणी काय म्हणजे आता पहिले आत्यांत जेव्हा यायच्या ना तेव्हा यायच्या, पण मोस्ट ऑफ the time त्या काही आता येत येणं होत नाही त्यांचं पण. आणि आता प्रत्येकाचा पसारा सा म्हणजे संसार वाढतो, तर त्याच्यामुळे मग भरपूर जबाबदाऱ्या वाढतात, तर त्याच्यामुळे मग त्यांचं पण येणं होत नाही. तर मग अ, त्या पण त्यांचे फोन अवश्य येतात. तर अ, आत्यान त्यांचे फोन वगैरे सकाळी चालू होता आणि आता आम्ही सगळे मिळून आहे ना पप्पांना औक्षण करतोय. तर बापूंना पण करायचं होतं, पण आमचे बापू झोपून गेले होते. तर अ, इथे पप्पांचं औक्षण मी, मोना आणि छुकलीने केलं. तर आमचे पप्पा आहे ना असं एकदम not interested person आहेत आमच्या फॅमिलीत, जास्त काही त्यांना फंक्शन एन्जॉय करायला कोणतंच आवडत नाही. पण अ, त्याऐवजी माझे मोठे काका आहेत ना, त्यांना सगळे फंक्शन अगदी खूप छान असं मस्त एन्जॉय करतात. आणि ते औक्षण चालताना आमचं सिलेंडर गेलं होतं आमच्या हॉटेलला, तर माझ्या मोठ्या भावाने अ, विकिदाने हॉटेल पण टाकलं होतं, तर तिथे ते सिलेंडर घेऊन गेले होते. आणि ह्यावेळेस आमची इतकी मज्जा होती ना, कारण अ, छान असं मस्त हॉटेलवरनं आम्हाला रोज पाहुणचार यायचा, चिकन मटन. आणि खूप फेमस हॉटेल आहे त्याचं खानदेश मटन भाकरी म्हणून, अंद्रज शहादा रोडला, अंद्रज सारंगखेडा रोडला. तर नक्की तुम्ही व्हिजिट करा त्याच्या हॉटेलला, खूप छान टेस्ट आहे त्याच्या हॉटेलची, तर नक्की एकदा जा आणि टेस्ट. छान असं भाऊबीज सेलिब्रेशन झालं आणि आता फोटोशूटला सुरुवात झाली. तर आजींजवळ सगळे नातुरांचे फोटो चालू होते इकडे काढायचं. आणि मग आजी आणि तिघा आज्या होत्या, फक्त माधवी आंटी नव्हते आणि नंतर मग बाकीची सगळी आमची गँग नव्हती. त्यानंतर आमच्या इथे हसन छान असं मस्त फोटो सेशन.
नाही रे, नीट वाढ.
हे शूटिंग व्यवस्थित करा भाऊ.
काही पोरांना
अरे कॅन्डीड येत होता मस्त असा पप्पा.
का बरं भाऊ, नवीन कर रे. आता कोणी मध्ये ना काय यार?
हा, असे बघा. हा, माझ्याकडे बघ ना.
आता तिकडे काय बघता? सायली आहे का?
कॅमेऱ्याकडे बघा आता. ओय, आरोही, चला ना, कारवी चला तुम्ही पण. ऐ, चला रे.
जावया, ये जावया.
चल इकडे.
मोठे जावई. छोटे जावई. मावशीच्या उभे राहा.
मोठे जावई, छोटे जावई, दोघं जावई माझे आज सोबत असताना.
राहिला असता करा मोठे जावई.
काय खरं नाही बाबा.
दोन लाखच्या साईड आपली दहा हजार.
अरे, तू पण दादाच्या गळ्यात हात टाक ना. आरू दादाला पप्पी दे.
कॅमेरा लागेल मी दिसून.
मिरूच्या टाकते का?
अगो, तुम्हाला स्पॉन्सर बी भेटून गेली मोठी मम्मी.
दीदी, दहा देऊन दे.
स्पॉन्सर भेटून गेली म्हटलं मोठी मम्मी.
फोटो काढ रे.
कपाशी जोल आहे काय कर दिला.
इकडे बघा, इकडे बघा.
खूप पहाटे सकाळी सकाळी दोन वाजता.
आमचं भाऊबीज सेलिब्रेशन झालं.
रात्रीच होते आपल्याला.
भाऊबीज, रक्षाबंधन, आपण कितला बिझी.
रात्रीच राहतो आपण.
चला, बस. माझं आहे. काय झालं? काय ना? घाबरू नको, काहीच होत नाही. शांत ना. मग मग माझ्यासोबत बोलू नाही देणार. माझ्यासोबत बोलते मी.
होय, माईक शिंग्या उडाना तो.
ही चांगली होती.
पण लावते.
होय दीदी, इकडे सर काय.
छान असं मस्त आमचं औक्षण झालं, भाऊबीज सेलिब्रेशन झालं आणि मग आता आम्हाला फ- फोडायचे होते फटाके. तर भरपूर सारे फटाके आम्ही आणलेले होते. तर मग आम्ही सगळे भाऊ बहिणी मिळून छान फटाके फोडले. तर त्याच्या आधी ना हे छोटंसं रील बनवण्यासाठी मग ही एक क्लिप शूट करून घेतली होती त्या दादांनी आणि मग सगळ्यांनी मिळून मस्त फटाके फोडले, खूप छान एन्जॉय केलं. पण आम्ही आमच्या वहिनींना मेजर मिस केलं. तर त्या जर असतात ना तर आणखीन खूप जास्त मजा येते. म्हणजे जेवढे जास्त मेंबर फॅमिलीमध्ये असतात तितकी खूप जास्त मजा येते. तर चला तर मग आता माझा भाऊबीजचा व्हिडिओ इथेच मी संपवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय फ्रेंड्स.